आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
ॲट्रॉसिटी ॲक्टविषयी कार्यशाळा संपन्न. दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी सो सांगली यांच्या आदेशाने उपविभागीय अधिकारी जत यांच्या अध्यक्षतेखाली जत पंचायत समिती येथे ॲट्रॉसिटी ॲक्टविषयी कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यक्रमास संबोधित करण्यासाठी नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे राज्य सचिव माननीय वैभव गीते साहेब हजर होते. तसेच जिल्ह्यातील समाज कल्याण अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार सो जत, गट विकास अधिकारी जत, ॲट्रॉसिटी ॲक्ट वकील संघटनेचे नेते ॲडव्होकेट गावडे, सांगली ॲडव्होकेट म्हणाते, जत ॲडव्होकेट पुजारी हजर होते. या कार्यक्रमास तालुक्यातील पोलीस पाटील आणि ग्रामसेवक हजर होते. कार्यशाळेस संबोधित करताना माननीय गीते साहेब यांनी ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल करत असताना येणाऱ्या अडचणी आणि त्यावरील उपाय या विषयावर चांगले प्रबोधन केले. या कार्यक्रमासाठी नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे सांगली जिल्हा सरचिटणीस श्रीकांत हुवाळे सर, आर पी आयचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष संजय देवनाळकर, आर पी आयचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष नारायण कामत, सरपंच परिषदेचे अध्यक्ष रमेश साबळे सर, शिक्षक संघटनेचे अध्यक्ष Suryavanshi sir, national Dalit movement for जस्टिसचे जत तालुका अध्यक्ष दत्तात्रय कांबळे हजर होते. अध्यक्षीय भाषणात माननीय नष्टे साहेब, उपविभागीय अधिकारी जत यांनी यापुढे कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊन कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. माननीय राजू कांबळे, विस्तार अधिकारी, पंचायत समिती जत यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. या कार्यक्रमास तालुक्यातील विविध पदाधिकारी व कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक उपस्थित होते. जत तालुका प्रतिनिधी फुलगप्पा शिंदे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.